काही प्रमुख लोकांची एक बैठक घेतली होती, सगळे मंत्री होते, त्याच्यात प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, रामराजे नाईक निंबाळकर साहेब असे आम्ही सगळे बसलो होतो. आणि एकंदरीतच साधारण हे निकालाचं कशामुळे असे निकाल लागले, काय निकाल लागले याच्याबद्दलची चर्चा केली. आज संध्याकाळी आमच्या सगळ्या आमदारांना आम्ही एकत्र बोलवलेलं होतं, MLA आणि MLC. त्याच्यातले काही जण येऊ शकले नाही त्यांच्या काही अडचणीमुळं. बाबा आत्रामांचं ऑपरेशन झालेलं आहे, कोणाच्या काही दुःखद घटना घडलेल्या आहेत, अशा काही कारणाच्या निमित्तानं. परंतु जे येऊ शकले नाही त्यांनी पण फोनवर संपर्क साधला आणि जे सातत्याने बातम्या देण्याचा प्रयत्न मीडियामध्ये आम्ही पाहतोय की कोणतरी आमचे विरोधक सांगतात की आम्ही ह्यांनी संपर्क साधला, त्यांनी संपर्क साधला, असं काही झालेलं नाही आहे. सगळ्या आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्याबरोबर आहेत, हे अतिशय स्पष्ट चित्र आम्हाला आज पाहायला मिळालेलं आहे. अर्थात विरोधकांनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे, मला बाकीच्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही, परंतु <clears throat> बारामतीचा देखील जो कौल आहे तो कौल जो काही निकाल लागलेला आहे त्याबद्दल मी स्वतः म्हणजे आश्चर्यचकित पण झालेलो आहे आणि मलाही समजत नाही की गेले अनेक वर्ष मी जवळपास पहिल्यांदा तिथं खासदार झालो 1991ला, तेव्हापासून कुठल्याही निवडणुका झाल्या तरी प्रचंड पाठिंबा बारामतीकरांनी मला दिलेला होता. ह्यावेळेस सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आमची महायुती आहे, त्या महायुतीमधले देखील जे प्रमुख आहेत, एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी असतील, यांच्याशी पण चर्चा करून मागं लोकसभेच्या 48 जागांच्या संदर्भातला महायुतीचा निर्णय होत असताना त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या, कुठं आपण कमी पडलो, ह्यावेळेस आम्हाला साधारण एक गोष्ट जाणवली. मुस्लिम समाज हा आमच्यापासून दूर गेलेला होता. संविधानाच्या बद्दलचा जो काही मुद्दा विरोधकांनी मांडला आणि यांना 400 पार, अबकी बार 400 पार, हे यांना संविधान बदलायचं, घटना बदलायची, असं काहीतरी एक त्यांनी प्रचार केला आणि त्याही प्रचाराला मागासवर्गीय समाजाने थोडा बहुत.
त्यांच्या मनामध्ये बिंबवण्यात ते सगळे यशस्वी झाले. नंतर आरक्षणाच्या संदर्भातला पण मुद्दा काही बाबतीमध्ये तुम्ही जर मराठवाड्यातल्या जागा बघितल्या तर संभाजीनगरची जागा सोडली तर बाकी एकही जागा महायुतीची त्या परिसरामध्ये येऊ शकली नाही. अशा काही काही गोष्टी साधारण ह्या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्तानं आम्हाला ज्या पाहायला मिळाल्या किंवा आम्ही आमदारांशी चर्चा केल्यानंतर, काही वेगवेगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्या पुढं आल्या. त्याच्यातनं आम्हाला जी नोंद घ्यायला पाहिजे, ज्याच्यातनं आम्हाला काही निर्णय घ्यावे लागतील ते घेण्याच्याकरता आमची निश्चितपणे पुढची वाटचाल राहणार आहे. आणि ह्या 3-4 गोष्टीचा फटका आम्हाला निश्चितपणे बसला आहे महायुतीच्या उमेदवारांना, हे मान्यच करावं लागेल. शेवटी जनता जनार्दन सर्वस्व असते. जनतेने दिलेला कौल विनम्रपणे आम्ही स्वीकारलेला आहे आणि पुन्हा त्यांचा आमच्याबद्दलचा जो काही विश्वास कमी झालेला आहे तो विश्वास पुन्हा संपादन करण्याच्याकरता आम्ही जीवाचं रान करू.
पण जागा वाटप उशीर झाला किंवा भाजपकडून अशा पद्धतीने दबाव तंत्र आलं, त्याच्यामुळे हा फटका बसलाय का?
नाही, आता त्या बोलण्यात अर्थ नाही.
काही जागा चुकल्या का?
ते आम्ही एकत्र तिन्ही, मी आज अर्धा तास पाऊण तास कॅबिनेट झाल्यावर एकनाथराव शिंदे साहेबांशी चर्चा केली. एकनाथराव शिंदे साहेबांशी माझी चर्चा झाली. अर्थात ती आमच्या युतीच्या संदर्भातली चर्चा होती. आज एक देवेंद्रजींना दिल्लीला जायचं होतं, त्याच्याहून ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर त्यांनी कॅबिनेट अटेंड केली आणि ते दिल्लीला गेले नागपूरवरून. उद्या सकाळी आम्ही पण दिल्लीला निघालेलो आहे. NDAचे सगळे प्रमुख लोक आणि NDAचे घटक असणारे सगळे खासदार यांना उद्याच्याला तिथं बोलवलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही जाणार आहे. तिथं गेल्यानंतर काही वेळ मिळतोच नाही म्हणलं तर दिल्लीत, त्यावेळेस थोडंसं देवेंद्रजी, आम्ही आणि एकनाथराव सगळे माझे सहकारी असे एकत्र बसून आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा करू. पण माझं स्वतःचं मत आहे, एकदा अपयश मिळाल्यानंतर त्याच्यातल्या ज्या काही गोष्टी ह्या ह्या गोष्टीमुळं आपल्याला अपयश मिळालं आहे, त्याच्यात आपण कमी पडलो, हे आम्ही आमच्या लक्षात आलेलं आहे. त्याही दोघांशी चर्चा करून त्याच्यात जे काही दुरुस्त करायचं आहे ते दुरुस्त करून विधानसभेच्या निवडणुकीत अशा गोष्टी घडणार नाही ह्याबद्दलची काळजी, खबरदारी महायुती म्हणून आम्ही सगळेच घटक घेऊ.
दादा, पण वोट ट्रान्सफरचा फटका बसलाय का?
पण अवघे 3-4 महिने उरलेले आहेत.
वोट कारण ट्रान्सफर झाले नाहीत भाजपचे, शिवसेनेचे, बऱ्याच ठिकाणी कमी मतं पडलेली आहेत.
भाजपच्या लोकांनी खाली तुमच्या मतदारसंघामध्ये काम केलं नाही का, अशी काही परिस्थिती आहे?
आणि
नाही, असं काही नाही. मी सांगितलं ना, ह्याच्यामध्ये एकदा अपयश आल्यानंतर त्याला इतकी वेगवेगळी ह्यामुळं अपयश आलं तर मी म्हणतो की माझ्या स्वतःच्यामुळे हे अपयश आलेलं आहे, त्याच्यामुळे मला दुसऱ्याला कुणाला त्याच्यामध्ये दोष द्यायचाही नाही आणि काही त्याच्याबद्दल जास्त चर्चा न करता काय दुरुस्ती करायची ते दुरुस्ती करायची मानसिकता आम्ही ठेवलेली.
काल
अवघे
दादा,
दादा, तुम्ही म्हणालात की
म्हणाले की
3-4 महिने राहिले
अनेक
बारामतीमध्ये, दादा,
आहेत.
संघटनेसाठी काम करू इच्छितो,
अवघे 3-4 महिने राहिलेत.
बारामतीमध्ये सपोर्ट.
सरकारमधून राजीनामा देऊन मी संघटनेसाठी काम करू इच्छितो. तुम्ही कशा पद्धतीने बघताय? कारण की तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, ते उपमुख्यमंत्री आहात आणि
त्यांनी तो विचार केला. मी त्यांना आज VCवर बोललो, ते म्हणले उद्याच्याला ह्या विषयावर बोलू, उद्या बोलणार आहे.
दादा,
दादा, बारामतीचा दादा
दादा,
अनेक सर्वे चुकले, अनेक जागा ज्या राष्ट्रवादीला हव्या होत्या त्या मिळाल्या नाहीत. हीच कारणं आहेत का पराभवाची? कारण शिवसेनेकडनं देखील हीच कारणं पुढे करण्यात आलेली आहेत.
यामध्ये आम्ही कमी पडलो म्हणून आम्ही हरलो असं माझं मत.
अवघे अवघे 3-4 महिने राहिले आहेत.
साहेब, पक्षाचे प्रवक्ते अमोल मिटकरी त्यांनी सांगितलं की तुमची जी जागा आहे बारामतीची ती आम्ही हरलो कारण बीजेपीने तिथे काम केलं नाही.
कोण म्हणलं?
अमोल मिटकरी म्हणाले.
नाही, अमोल मिटकरींना मी आज सांगितलं, अमोलजी मी तिथं 32 वर्ष काम करतोय, 33 वर्ष काम करतोय. आपल्याला जे कोणी ब्रीफिंग केलं आहे ते थोडंसं वेगळं झालेलं आहे. आपण असं बोलू नका, तसं काही झालेलं नाही. ज्याने त्यांनी आपापल्यापर्यंत काम केलं, परंतु मीच कमी पडलो त्याच्यामुळे ते अपयश आलं.
दादा, तुम्ही म्हणालात बारामतीकरांनी नेहमी तुम्हाला साथ दिली.
अवघे 3 महिने राहिले विधानसभा निवडणुकीला.
दादा, बारामतीकरांनी नेहमी साथ दिली, यावेळी काय झालंय कळलं नाही.
तुम्ही म्हणताय लोकांमध्ये विश्वास निर्माण करायचा आहे.
नेमके शरद पवार साहेब तुमच्या सोबत नव्हते म्हणून अशी घटना घडली का, किंवा तुम्हाला साथ दिली नाही असं वाटतं का?
जरा थांबा ना यार, एक प्रश्न विचारू द्या ना.
मला त्याच्याबद्दल बारामतीत मी कमी पडलो हे निर्विवाद सत्य. आता ते कोणत्या कारणाकरता पडलो, काय पडलो, हा थोडासा त्यांच्याशी चर्चा केल्यावरच काही लोकांशी मला ते कळेल. कारण तिथं जे म्हणजे सुप्रिया निवडून आली तरी ज्या पद्धतीनं सगळ्या तालुक्यात ग्रामीण भागात उत्साह अगदी बघायला मिळाला पाहिजे होता तसा काही बघायला मिळाला नाही. काही भागामध्ये चौकात म्हणजे गुलाल बिलाल उधळण्याचं काम झालेलं आहे. पण मी म्हणतोय ना, आम्ही कुठंतरी कमी पडलो.
दादा, अवघे 3 महिने.